पुढची बातमी. एसआरए सर्वेक्षणावरनं नवी मुंबईत महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलेत. भाजप आमदार गणेश नाईकांविरोधात शिंदे गटाचे Vijay Chaugule आमरण उपोषणाला बसलेत. मुख्यमंत्र्यांनी दिघा झोपडपट्टीच्या एसआरए सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती, मात्र गणेश नाईकांनी स्वार्थापोटी राजकीय दबाव वापरून सर्वेक्षण बंद पाडलं असा आरोप Vijay Chaugule करतायत. तसंच झोपडपट्टीचं बायोमेट्रिक सर्वेक्षण पुन्हा सुरू झाल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
बायोमॅट्रिक सर्वे चालू करून लोकांना एसआरएच्या माध्यमातून न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे, आमरण उपोषणाला बसलो. लोकांचा सर्वे झालाय, माझ्या मा-, माहितीप्रमाणे दहा ते बारा पंधरा टक्के लोकांचा सर्वे सुद्धा झाला होता, पण यांनी येऊन प्रेशर टॅक्ट आमदारांनी गणेश नाईकांनी येऊन प्रेशर टॅक्ट यूज करून हा सर्वे थांबवलाय. तो मा-, गणेश नाईकाची आजची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.